हृदयाला भिडणारा आणि भावनिक असा एक आई मुलाचा व्हिडिओ नेटकऱ्यांना भावूक करत आहे. या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक तरुण पोलीस वर्दीत घरी येतो आणि हे पाहून आईच्या आनंदाला कुठेच थारा उरत नाही. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अठरा सेकंदाचा हा व्हिडिओ नेटकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणणारा व्हिडिओ आहे. आई घर कामात व्यस्त असताना तिला दरवाजावर आवाज येतो. ध्यानीमनी नसताना लेकाचा आवाज ऐकून माऊली दार उघडते आणि डोळ्यासमोर पोलीस वर्दीत लेकाला पाहून तिचा आनंद गगनात मावत नाही. मुलाला पाहून माऊली डोक्याला हात लावते. तिच्या डोळ्यावर तिला विश्वास बसत नाही. त्याला घट्ट मिठी मारली. तिच्या डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते. प्रत्येक आईसाठी लेकाचे यश हे जगातील सर्वात मोठं सुख आणि अनमोल असते. घर सोडून गेलेला लेक जेव्हा पोलीस वर्दीत घरी येतो तेव्हा माऊलीच्या अश्रूंचा बांध फुटतो. सध्या भावनिक करणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी या व्हिडिओला शेअर केलेला आहे.